होते नि? लोकसभा शिरूर मतदारसंघातील खासदार जे सुरुवातीपासून महाराष्ट्रात आणि देशात चर्चेत राहिले निवडणूक सुरू झाल्यापासून आणि त्यांना पाडण्याचा विडा अनेकांनी उचललेला होता म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हे यांना आपल्यासमोर पुन्हा एकदा या ठिकाणी विनंती करतो तिसरे आमचे खासदार आणि जायंट किलर म्हणेन मी बजरंग बाप्पा सोनवणे आमच्या पक्षाला बजरंग बली पावला असं आम्हाला बजरंग बाप्पा सोनवणेंचं मी स्वागत करतो महाराष्ट्रामध्ये बीड बीड लोकसभा मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेच्या विचाराला एक वेगळी कलाटणी देण्याचं काम आणि महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानाचा विचार आपण स्वीकारायलाच पाहिजे आणि पवारसाहेबांच्या बरोबर आपण ठामपणाने उभं राहिलं पाहिजे ही भूमिका महाराष्ट्रात अतिशय उघडपणाने आमचे नेते विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांनी घेतली आणि माडा लोकसभा मतदारसंघ आणि संपूर्ण परिसरात त्या एक वेगळं चित्र निर्माण झालं आहे ते धैर्यशील मोहिते पाटील हे आज तिथं खासदार म्हणून निवडून आलेले आहेत त्यांचंही मी स्वागत करतो त्याचबरोबर भिवंडी लोकसभा मतदारसंघ शेवटी आम्हाला मिळाला ते सुरेश मात्रे मामा ह्या नावाने लोकप्रिय आहेत त्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो त्यांना फार मोठा विजय मिळाला आहे कारण त्यांच्या मतदारसंघातील तुतारी आणि पिपानी याची गल्लत झालेली आहे त्यामुळं मोठ्या मताधिक्यानं ते खरं म्हणजे विजयी झालेले आहे आणि महाराष्ट्राच्या आदिवासी मतदारसंघासाठी राखीव असणारा दिंडोरी लोकसभा मतदारसंघ या ठिकाणी एक तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलं आहे करतोय आणि जो शिक्षक पेशातला आहे अशा आमचे भास्करराव भगरे गुरुजी यांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो दिंडोरीकरांचे आणि नाशिककरांचे आभार मानले पाहिजेत की साधेपणाला त्यांनी जास्त मार्क दिले आणि सामान्य माणसाच्या हृदयापर्यंत सहजगत्या पोचू शकणारा हा आमचा राष्ट्रवादी काँग्रेसचा पवार साहेबांच्यावर निष्ठा ठेवून काम <laughs> करणारा नेता आज त्या ठिकाणी लोकसभेत गेला या सहा जणांचं स्वागत करतो निलेश लंके आमचे सातवे खासदार आहेत ते त्यांच्या मतदारसंघात आज कार्यक्रम होता आणि आजची भेट काल संध्याकाळी ठरली त्यामुळे ते येऊ शकलेले नाहीत अहमदनगर लोकसभा दक्षिण अहमदनगर लोकसभा मतदारसंघातनं त्यांचा मोठा विजय झालेला आहे त्यांच्या विजयाची देखील महाराष्ट्रभर फार मोठी चर्चा आहे आणि धनशक्तीच्या विरोधी जनता कशी एकत्रित येऊन लढाई करू शकते याचा एक उत्तम आदर्श दिलेश लंकेंच्या माध्यमातून आहे आणि आठवे आमच्या उमेदवार ज्याच्याबद्दल देशभर चर्चा होती की सुप्रियाताई निवडून येणार का नाही याच्याबद्दल सर्व चॅनेल हे डिबेट करायचे आणि त्या डिबेटमध्ये लोकसभा मतदारसंघ बारामतीचीच जवळपास चर्चा होती त्या सुप्रिया ताई आज इथे येऊ शकल्या नाहीत कारण पूर्वनियोजित मतदारांचे आभार मानण्याचा त्यांचा कार्यक्रम असल्यामुळं त्या सुप्रिया ताई देखील आज जरी नाही आल्या तरी त्यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतो <laughs> मी आपणा सर्व पत्रकार मित्रांचे देखील आभार मानेन की या प्रवासामध्ये आपण आम्हा सगळ्यांना विशेष साथ दिली आमच्यावर फारसा कधी अन्याय आपण होऊन दिला नाही <laughs> <laughs> आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी फार चांगली मुलाची साथ दिली आणि राष्ट्रवादीमध्ये काय चालले आत्ताही आपण बाहेर आमच्या सगळ्यांना विचारलं असेल की आमच्या पक्षात कोण येणार आहे याची चिंता आमच्यापेक्षा आपल्या सर्वांना देखील विशेष आहे आणि त्यामुळं आपण आकडा आहे मी त्याच्यावर सांगितलं आम्ही या विषयावर बोलणार नाही आज दुसरं एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला फक्त सांगायचा आहे तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची एक्सटेंडेड वर्किंग कमिटीची नॅशनल वर्किंग कमिटीची मिटिंग की नऊ तारखेला दुपारी तीन वाजता वाय बी चव्हाण सेंटरला होणार आहे यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या इमारतीत होणार आहे त्यात देशातले आमचे वेगवेगळ्या राज्यातले प्रतिनिधी आणि वर्किंग कमिटीमधले सदस्य त्या ठिकाणी त्या दिवशी हजर राहणार आहे आणि दहा तारखेला आपल्या सर्वांना माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना आदरणीय पवारसाहेबांनी केली आणि म्हणून या दहा जूनचं महत्त्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना सर्वात जास्त आहे आज त्या दहा जूनला येत्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं हा दरवर्षी साजरा केला जाणारा फाउंडेशन डे अतिशय दिमाखात आणि उत्स्फूर्तपणाने यंदा अहमदनगर शहरात आयोजित करण्याचं ठरलेलं आहे अहमदनगर शहरात संध्याकाळी पाच वाजता अहमदनगरमध्ये स्वतः खुद्द शरद पवार साहेबांच्या उपस्थितीत हा त्या ठिकाणी फाउंडेशन डेचा कार्यक्रम जाहीर सभेचा कार्यक्रम हा त्या ठिकाणी होणार आहे त्याचंही निमंत्रण आपण सर्वांना आहे पुन्हा एकदा आपल्या सर्वांनी दिलेल्या सहकार्याबद्दल मी आभार मानतो आमचे आठही खासदार लोकसभेमध्ये महाराष्ट्रातल्या अनेक प्रश्नांची तड लावतील संघर्ष करतील महाराष्ट्रातल्या कांद्याचा प्रश्न असो द्राक्षाचा प्रश्न असो ऊसाचा प्रश्न असो कपाशीचा असो सोयाबीनचा असो संत्र्याचा असो सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न आमचे खासदार प्रभावीपणाने करतील पण त्याचबरोबर शहरी भागातल्या लोकांच्या समस्या महागाई वाढती जी एस टीची चुकीच्या पद्धतीनं अतिशय टोकाची कर आकारणी या सगळ्याच गोष्टींवर प्रकाश पाडण्याचं आणि त्यासाठी जनतेच्या वतीनं संघर्ष करण्याचं काम आमचे लोकसभेत खासदार करतील त्याचबरोबर मी आपल्याला सांगितलेलं होतं की एक्झिट पोलचे आकडे खरे नाहीत त्यावर विश्वास ठेवू नका कारण एक्झिट पोलचे आकडे हे शेअर मार्केट मॅनिप्युलेट करण्यासाठी वापरले जातात असा अर्थ आता निघायला लागलेला आहे आणि मी त्या दिवशी कुणी बोलण्याच्या आधी आपल्याला सांगितलेलं की हे एक्झिट पोलचे आकडे हे देशातलं शेअर मार्केट हे फ्लक्च्युएट होतं ते वाढत जातं त्यात बरेच लोक आपला फायदा मिळवतात मला याची तपशिलात माहिती मिळाल्यावर अधिक बोलेत पण या एक्झिट पोलला काही अर्थ नाही जनतेच्या मनात जे आहे तोच निर्णय जनतेनं दिला आणि पैकी आठ म्हणजे ऐंशी टक्के जागांवर साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेसने प्रत्येक वेळा दाखवलेला आहे की सगळ्यात मोठा स्ट्राईक रेट हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा पवार साहेब ज्या बाजूने असतील त्या बाजूने हा स्ट्राईक रेट चांगला राहिलेला आहे आणि म्हणून ऐंशी टक्के उमेदवार आमचे निवडून आले याबद्दल मी महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि त्याचबरोबर आमचे सगळे मित्र पक्ष यांचेही आभार मानतो धन्यवाद सध्या मोबाईलचा वापर माझा वाढलेला आहे एवढंच सांगतो <laughs> नाही याबद्दल आम्ही आत्ता काहीच भाष्य करू <laughs> इच्छित नाही कारण याच्यात लोकांची मनस्थिती बदललेली आहे हा माझा काही दिवसातला गेल्या दोन दिवसातला अनुभव आहे आणि बदललेल्या मनस्थितीचं दिसते आम्हाला त्यामुळं मी त्याच्यावर आत्ता काही भाष्य करणार मी तुम्हाला

बाकीचे सगळे खासदार नसलेले पहिल्या टर्मचे खासदार आहेत महाराष्ट्रात पुन्हा आम्ही निवडणुका करू ज्यावेळी महाराष्ट्रात निवडणुका करू त्यावेळी अनेक तरुण अनेक नवे चेहरे महाराष्ट्रासमोर आणण्याचं सामर्थ्य पवारसाहेबांच्या नेतृत्वात आहे आणि आम्ही चांगले आणि पारदर्शी स्वच्छ कारभार असणारे ज्यांच्यावर कोणताही ब्लॉट नाही आणि लोकांना मान्य होतील असेच उमेदवार देऊन पुढच्या निवडणुकीत जाणार आहे त्यामुळे आम्ही प्रत्येकाची तपासणी योग्य त्या पद्धतीनं करू आता काय आहे की हे फार प्री मॅच्युअर स्टेटमेंट करणं योग्य नाही असं मला वाटतं थोडासा वेळ जाऊ दे हळूहळू आपल्यालाही आम्ही योग्य त्या माहिती देत जाऊ तुम्हाला अंधारात ठेवून काहीच करणार नाही आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या मताची आम्हाला जास्त कदर है। जनते चा मता आहे जनतेच्या मतं एवढी प्रभावी आहेत की अनेक आमदार एका बाजूने दुसरीकडे गेले तरी जनतेनं हा कौल दिलेला आहे त्यामुळं त्याला जास्त महत्त्व आहे असं मला वाटतं आणि पवारसाहेबांची प्रतिमा मी परत बऱ्याच सभेत मी हे स्पष्ट सांगितलेलं आहे की आमचा पक्ष फार स्वच्छ झालेला आहे त्यामुळे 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 त्या हळूहळू बोलू त्याच्यावर एकदम घाई नाही आणि मी तुम्ही बोललाय ते स्टेटमेंट माझ्या तोंडात घालू नका योग्य वेळी करू <laughs> <laughs> आहे त्यामध्ये बरीचशी उमेदवार आमचे सगळे उमेदवार ज्या विजय झालेला आहे त्या सगळ्यांच्यात ऑन अन ॲव्हरेज पंचेचाळीस ते पन्नास हजार मतं आमची पिपाणीला गेली आहेत आणि एकमेव मतदारसंघ आहे बगरेनचा म्हणजे दिंडोरीचा तिथं एक, एक लाख तीन हजार मतं पिपाणीला गेलेली आहेत आणि पिपाणीचं नाव तुतारी आहे आणि त्यामुळे लोकांचा थोडासा गैरसमज झाला निवडणूक आयोगाकडे आम्ही याच्याबद्दल जाणार आहोत त्यांना इन्फर्म केलेलं आहे निवडणुकीच्या देखील आम्ही याला ऑब्जेक्शन घेतलेलं होतं सातारा <laughs> <laughs> लोकसभा मतदारसंघ आमची सीट ही काहीतरी बत्तीस पस्तीस हजाराने गेली आणि तिथं पिपानीला मतं सदतीस हजार गेलेली आहे त्यामुळे सातारा सीट ही म्हणजे आम्हाला फटका बसलेली एक सीट आहे बाकीचे मार्जिनच एवढे मोठे आहेत बाकीच्या सगळ्या मतदारांचे उमेदवारांचे पण तरी त्यांच्या मतात पंचेचाळीस पन्नास पासष्ट हजार अशा पिपाणीला मतं गेलेली आहेत

कालच मी उद्धव ठाकरेंच्याकडे स्वतः जाऊन ठाकरे साहेबांना भेटून आलो त्यांचं अभिनंदन केलं कारण त्यांनी महाराष्ट्रभर प्रचार केलेला होता आणि त्यांच्या पवार साहेबांच्या पुढाकाराने महाराष्ट्रातलं चित्र बदललेलं आहे आणि मला सुतराम कणभरही असं वाटत नाही की तुम्ही म्हणताय तसं ते स्पष्ट आहेत आणि ठाम आहेत आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं दोन हजार चोवीस साली सरकार आणायचं

असं आहे <Five pressing Prem West> की रोहित पवारांना काही लोक संपर्क करत असतील थेट त्याबद्दल त्यांनी भाष्य केलं असेल पण माझी भूमिका अशी आहे की याच्यावर मला भाष्य करायचं नाही त्यामुळे त्यांनी मोकळेपणाने सांगितलं मला आज ते सांगायचं नाही आहे कारण योग्य वेळी मी यावर बोलेन हा काउंट वाढेल कारण आमच्या काही सर्वे जे आम्ही केले त्यात असं निदर्शनाला आलं की केंद्र सरकारपेक्षा महाराष्ट्र सरकार बद्दल जनतेची प्रचंड नाराजी मी कोल्हापूर लोकसभेचं उदाहरण देतो कोल्हापूर लोकसभेतल्या सहा असेंब्ली सेगमेंटमध्ये केंद्र सरकारबद्दल बऱ्यापैकी ठीक आहे असं होतं पण विधानसभेचं नाव काढलं तर जवळपास सदुसष्ट बासष्ट अडुसष्ट टक्के नाराजी राज्य सरकारबद्दल होती त्यामुळे हेच चित्र महाराष्ट्र आहे महाराष्ट्रात राज्य विधानसभेच्या निवडणुकीत तर समोरच्यांना जास्त मोठा फटका बसेल असा मला विश्वास आहे असं आहे की आता पराभूत झाल्यावर अशा कारणं देणं हे काही लोकांच्यासाठी आवश्यक असेल पण मला वाटत नाही की असं कोणतीही गोष्ट झाली सगळ्या जनतेला महागाई या देशातली दडपशाही जी चालू होती ई डी आय टी ह्यांचा गैरवापर हुकुमशाहीकडं आपली पावलं पडत होती संविधान बदलण्याची स्वप्न काही लोकांनी उघडपणाने म्हणजे समोरच्या एन डी एमध्ये दहा अकरा खासदारांनी उमेदवार असणाऱ्यांनी ही इच्छा व्यक्त केली की म्हणजे दिल्ली जाणं आहे किंवा संविधान बदल नाही त्यामुळे संविधान बदलायचा घाट आहेच यांच्या डोक्यात ही खात्री देशातल्या जनतेला झाली असे अनेक प्रश्न आहेत जी एस टीचा वापर दोन चाकी टू व्हीलर घ्यायला गेलं तर अठ्ठावीस टक्के आणि हेलिकॉप्टर घ्यायला गेलं तर पाच टक्के जी एस टी आहे अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्याच्यामुळं भारतातली जनता नाराज आहे अन्नावर देखील जी एस टी आहे चपलेवर देखील जी एस टी आहे कपड्यावर देखील जी एस टी आहे ही परिस्थिती काँग्रेसचं सरकार असताना आमचे जे यू पी एचं सरकार होतं त्यावेळी अशी परिस्थिती नव्हती मला त्याविषयी काही बोलायचं नाही आमची खात्री आहे की आम्हाला या सगळ्यांच्या विरोधी लढायचं आहे त्यामुळे कोण कोणत्या रोलमध्ये आहे याला आमचं महत्त्व हो नाही मला फक्त काळजी बावन कुळ्यांची वाटते आम्ही आमच्या दोन्ही पक्षांशी बोलायचा प्रयत्न करतोय या विजयाच्यामुळे त्याही सगळ्या विजयात त्यांनाही वेळ मिळालेला नाही आज संध्याकाळपर्यंत आम्ही चर्चा करून निर्णय करू महाराष्ट्राची हद्द सोडून जे काही प्रश्न असतील त्याला मी जबाब उत्तर देऊ शकत नाही आता सगळे साहबन उनको तो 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 आपके चेहर में ऐसा है कि पार्टी छोड़कर गए थे सुबह का बोला शाम को आए जब बोला नहीं कहते इस लड़ाई को ध्यान में रखकर आप लोग स्वागत करेंगे या सोच विचार करके उसके बाद लेने सोच तो विचार करेंगे क्योंकि अभी इस पिछले लोकसभा चुनाव में जो मैंडेट हमें दिया गया है वो महाराष्ट्र की राजनीति देश की राजनीति स्वच्छ होनी चाहिए भ्रष्ट लोगों को साथ में नहीं लेना चाहिए ये भूमिका हमारे महाराष्ट्र में ज़्यादातर पे हुई है और इसीलिए हमें हर चीज के ऊपर सोच समझ के विचार करना है इसीलिए इसके ऊपर हम बात नहीं करना चाहते